DHARASHIV तालुक्यातील कसबे तडवळा येथे आदिवासी समुदायात भांडण. वैयक्तिक भांडणातून एकाला चाकूने भोसकले. आदिवासी समाजाकडून लातूर बार्शी रोडवर चक्काजाम आंदोलन. महामार्ग जाम केल्याने वाहनांच्या लांबच लांब रांगा. पोलीस घटनास्थळी दाखल. तडवळा गावात तणावाचे वातावरण. पोलिसांकडून रोडवरील जमाव पांगवण्याचे प्रयत्न. आदिवासी समुदाय आक्रमक. महिला मुलाबाळांसह महामार्ग केला जाम.
कल्पना शिवाजी पवार. तानाजीनं आणि तानाजीच्या बायकोनं ते चालले होते चहा प्यायला आणि दुसऱ्याला बोलत असताना त्यांनी खसकावून त्यांनी अंगावर ओढून घेतलं. अंगावर ओढून घेतल्यावर त्यांनी खसकावून चाकू काढला. चाकू काढला की त्यांनी ते म्हणलं तुला डायरेक्ट तुला फाडून टाकणार असं म्हणल्यावर पोरानं त्याच्या मागोमाग पोरगा आलंय. त्या पोरानं डायरेक्ट कुऱ्हाड घातली त्याच्या मानावर. मानावर कुऱ्हाड घातल्यावर
कुऱ्हाड लागल्यानंतर दुखापत झाली काय?
हा, दुखापत झाली, दुखापत झाली आणि रक्त भमा झालेला आहे आणि शुद्ध नाही अजून त्याला, त्या अजून शुद्धीवर नाही ती माणूस. अशानं दोनदा झालंय. एका दुसऱ्या बी 2-4, 4-5 वर्षाच्या आधी बी असं झालं, त्यांनी असंच केलंय.
तुमच्या मागण्या काय?
हा?
तुमच्या मागण्या काय?
त्यांना अटक करायला पाहिजे. आमची मागणी त्यांना अटक करायला पाहिजे. अटक नाही केलं तर पुन्हा पुढे अजून वाढणार आहे.
ह्याच्यात पोलिसांनी तुम्हाला काय सहकार्य केलंय का?
नाही, अजून पोलीस बी मारायला येते ती.
आम्हाला धमकी द्यायला लागले.
धमकी देते ते पोलीस लोक.
काय म्हणून धमकी देतात? धमकी काय म्हणून देतात?
अजून मारायचं.
कोण धमकी देत आहे?
मारायचे त्यांना तानाजी आणि आबा पवार, आबा पवारचे पोरं ही मारायला तयार आहे ते.